फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुद्र कॉम्प्युटर, सावरकर नगर, सावरकर रोड, विटा. आमच्याकडे नवीन आणि जुने कॉम्प्युटर्स, लॅपटॉप आणि प्रिंटर्स, CCTV इत्यादी प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. रुद्र कॉम्प्युटरची स्पेशल ऑफर, रुपये 7,999 पासून नवीन कॉम्प्युटर उपलब्ध. प्रोप्रायटर प्रसाद चोथे, मोबाईल नंबर 80079871111. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. नागरिकांच्या घरी लक्ष्मी नांदावी यांनी केली अपेक्षा. विटेकर नागरिकांच्या घरात सदैव लक्ष्मी नांदावी ही आमची अपेक्षा आहे. बाबर कुटुंबियांच्याकडून सदा सर्वदा विटे शहर व खानापूर मतदारसंघातील जनतेसाठी मदतीचा हात पुढे राहील. मतदारांच्या व सर्वसामान्यांच्या विकासासाठी आमदार सुहास भैया बाबर व अमोलदादा बाबर यांच्या पाठीशी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ यांचा आशीर्वाद आहे. आमदारकीच्या माध्यमातून भाऊंनी खूप काम केले आहे. भैयाही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून उत्कृष्ट कामगिरी करतील असा सर्वसामान्यांच्यापासून आमच्यापर्यंत सर्वांना विश्वास आहे. महिलांच्यासाठी आम्हीही वेगवेगळे उपक्रम घेऊन संघटन मजबूत करू आणि महिला सक्षमीकरणासाठीही प्रयत्न करू. हळदी कुंकू समारंभाच्या माध्यमातून आम्ही विटेकर महिलांना एकत्रित करून त्यांना सदिच्छा शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करतो आहोत. गेल्या 12 वर्षापासून हा उपक्रम सुरू असून यावर्षी पर्सचा संक्रांतवान महिलांना देत आहोत. माझी आई शकुंतला जाधव व माझ्या आईप्रमाणे असणाऱ्या सासूबाई शोभाकाकी बाबर या दोघींचे सवाष्ण निधन झाले. गृहलक्ष्मी व धनलक्ष्मीच्या रूपात त्यांचा आशीर्वाद विटेकर महिलांच्या पाठीशी राहील व विटेकर महिलांच्या घरी लक्ष्मी नित्य नांदावी अशा अपेक्षा ठेवून व महिलांना शुभेच्छा देत हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले आहे, अशी प्रतिक्रिया समर्पण फाउंडेशनच्या अध्यक्षा, अभ्यासू महिला संघटक डॉक्टर ॲडव्होकेट सौ शीतलताई अमोल बाबर यांनी व्यक्त केल्या. विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळ व समर्पण फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या हळदी कुंकू समारंभाला महिलांनी एकच गर्दी केली. शेतकरी बचत भवन येथे हळदी कुंकू समारंभ होता, परंतु महिलांची रांग पंकज हॉस्पिटलपर्यंत लागली होती. विटेकर महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद रथसप्तमीच्या शेवटच्या दिवशी आयोजित केलेल्या हळदी कुंकू समारंभाला मिळाला. बातमी संकलन, छायाचित्रण उदय दीक्षित, Kranti News, Vita. Advocate doctor सौ शीतलताई बाबर काय म्हणाल्या ते पाहूया.
एक टपापूर्ती झाली आहे यावर्षी. आम्ही महिलांसोबत संवाद साधतोय. या समर्पण फाउंडेशन आणि विट्याच्या राजाच्या संयुक्त आयोजनाने मकर संक्रांतीचं हळदी कुंकू गेले 12 वर्ष आम्ही आयोजित करतोय आणि मला वाटतं दरवर्षी आमचा संवाद जो आहे तो वेगवेगळा आहे, आमचं वाण जे आहे ते वेगवेगळं आहे. प्रत्येक वर्षी महिलांसोबत संवाद साधण्याचं वाणामार्फत आम्ही प्रयत्न करत असतो. गेल्या वर्षी बटवा दिला आणि मला वाटतं लाडक्या बहिणींचे सगळे बटवे भरून गेले, तर जागा अपुरी राहिली, म्हणून यंदा सुहास भैया बाबर आणि अमोल दादा बाबर यांच्यातर्फे बहिणींना यामार्फत आम्ही क्लच म्हणजे पर्स म्हणून वाण दिलेला आहे की अजून माझी आई आणि माझ्या सासूबाई आदरणीय शोभा काकी या आमच्यासाठी लक्ष्मीच होत्या, सौभाग्यवती म्हणून त्यांना मरण प्राप्त झालं. तर या सगळ्या या दोन लक्ष्मी घरोघरी नांदाव्यात छान, या उद्देशानं आम्ही हे क्लच वाण म्हणून दिलंय. विट्यातल्या आणि पंचक्रोशीतल्या प्रत्येक महिलेच्या घरी लक्ष्मी भरभराटीने वाहो आणि नांदो ही सदिच्छा घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला.